घेऊन मी सकाळी चाललो संतोषबरोबर नवीन एका प्रवासासाठी. प्रथम नाश्ता केला व भोसरी डेपोवरून आळंदीसाठी बस पकडली. आज आषाढी एकादशी असल्यामुळे आपण संत ज्ञानेश्वरांची आळंदी पाहायला आलो आहे. चला तर पाहू, दर्शन घेऊ. मंदिराला लागूनच अंजान बाग आहे. अंजान बागमध्ये अंजान वृक्षाला असंख्य वारकरी आलिंगन घालतात. इथे या वृक्षाखाली बसून तुम्ही काही वाचाल ते तुम्हाला लक्षात राहते. इंद्रायणी नदीचे दर्शन घेऊन मी चाललो आता संत तुकाराम महाराजांच्या जन्मभूमी असलेल्या देहू गावाकडे. आळंदीवरून देहू बस पकडून मी चाललो देहू. 14 टारकळी प्रवेशद्वारावरून आत आल्यावर आपल्याला महाद्वार पाहायला मिळतो. चला तर घेऊ दर्शन देहूचे. मंदिराचे दर्शन घेऊन मी चाललो आहे श्री संत तुकाराम महाराजांच्या जन्मवाड्याकडे. पुन्हा एकदा इंद्रायणी नदीचे दर्शन घेऊन मी चाललो आता वैकुंठ गमन स्थानाकडे. इथे आल्यावर संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील चित्र रेखाटलेले पाहू शकता आपण. या लागूनच नांदुर्गीचे वृक्षही पाहायला मिळते. याच्या बाजूलाच श्रीकृष्णाचे मंदिरही पाहायला मिळते. हे पाहून पुन्हा मी 1 किलोमीटर पुढे चालत आल्यावर आपल्याला गाथा मंदिर पाहायला मिळते. इथे संगमरवरी फरशांवर संपूर्ण गाथा लिहिलेल्या आहेत. या पाहण्यासारख्या आहेत. हे पाहून पुन्हा मी 1 किलोमीटर पुढे चालत आल्यानंतर आता आपण पाहणार आहे संत तुकाराम महाराजांनी गाथा बुडवलेले ठिकाण. या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी गाथा बुडवल्यानंतर 13 वर्षाची तपश्चर्या करून त्यांना पुन्हा या गाथा मिळाल्या. पाहू शकता ती गाथा मिळाल्या. परंतु इथे आल्यावर ज्या नदीला आपण माता म्हणतो त्या मातेची अशी दैनिक अवस्था पाहून मन अस्वस्थ झाले. त्यानंतर मी देहू बस डेपोवरून भोसरीसाठी बस पकडली व पुन्हा मित्रांच्या रूमवर आज विश्रांती घेतली व पुढील दिवसाचे नियोजन लावले. चला तर पाहू पुढील नवीन दिवसाचा नवीन प्रवास.